Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कैलासवासी रवींद्र कानडे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ तपोवन रोड येथे बालघर प्रकल्पातील विद्यार्थ्यांना अन्नदान, रवी कानडे मित्र परिवाराचा उपक्रम. काही दिवसांपूर्वी रवींद्र कानडे या तरुणाचं निधन झालं. त्या तरुणाच्या स्मृतीप्रित्यर्थ मित्र परिवाराच्या वतीने शहरातील उपनगर भागातील तपोवन रोड येथील पालघर प्रकल्पामध्ये अनाथ विद्यार्थ्यांना अन्नदान करून श्रद्धांजली अर्पण केली. रवींद्र कानडे हा तरुण नेहमी प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा, गरजवंतांना हात देणारा तसेच मित्र परिवारासह सामाजिक कार्यात अग्रेसर असणारा तरुण म्हणून त्याची ओळख होती.
मागं 8-9 दिवसांची घटना असेल, तर महात्मरे चौकाच्या परिसरात दुःखद घटना घडली. त्या घटनेमध्ये आमचे एकदम जिवलग सहकारी मित्र रवींद्र कानडे यांचे दुःखद निधन झाले.
अशा मित्राला श्रद्धांजली म्हणून रवी कानडे मित्र मंडळाच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते मयूर राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी विविध सामाजिक उपक्रम साजरे करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
तर त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण आजचा उपक्रम राबवत आहोत व त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच भगवंताचरणी प्रार्थना.
तसेच त्याच्या सामाजिक कार्याला याप्रसंगी उजाळा देण्यात आला.
मागं 8-9 दिवसांची घटना असेल, तर महात्मरे चौकाच्या परिसरात दुःखद घटना घडली. त्या घटनेमध्ये आमचे एकदम जिवलग सहकारी मित्र रवींद्र कानडे यांचे दुःखद निधन झाले. तर त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण आजचा उपक्रम राबवत आहोत व त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच भगवंताचरणी प्रार्थना.
Nagar News 24ला सबस्क्राईब करा.